हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललोय कोल्हारच्या देवीला दर्शनासाठी आणि तसंच जाणार आहे रुपाताईच्या घरी. आणि आता आवरलंय आमचं, वीरा झोपलेली, आशू आवरू राहिली इकडं आणि इकडं यांचा नाश्ता चालू आहे पप्पा त्यांचा मम्मीचा.
हम्म.
आणि आम्ही आता लगेच आवरून ढळणार आहे. तसंच आपण संगमनेरला पण जाणार आहे ना?
हम्म.
संगमनेरला पण जाणार आहे ना?
संगमनेरचं काय नक्की नाही अजून, पण बघू.
हां, मग या ठिकाणी बाहेर आपलं कंपाऊंडच्या भिंतीचं काम चालू आहे, वालचं बघू शकता एकदम.
तर निघालोय आता आम्ही
आमच्याकडे का तुमच्याकडे कॅमेरा?
कोल्हारच्या देवी. तुमच्याकडे आहे.
ए बाय बाय, आम्ही चाललो आता भूर चाललो.
तर आम्ही निघालो आता कोल्हारच्या देवीला. इकडं काम चालू आहे.
इकडे सांग ते, इकडे सांग, भूर चाललो सांग. सांग बाबाला यायचंय. अगं यायचंय बाबाला, बाबाकडे पाती, बाबाला यायचंय. कुठे जायचं आपल्याला? इथं भूर जायचं. आम्हाला नुसतं हिंडायलाच लागत बाई, आम्हाला आजी नात्यांना नुसतं हिंडायला लागत.
<laughs> वीरा
वीरा वीरा एक वीरा एक वीरा एक वीरा.
<laughs>
पप्पा चालले, बाय बाय कर, बाय बाय कर पप्पाला.
गाडी पहिल्यांदा एवढी घाण पाहिली बाई मी. हा बस बस.
हा ना, गाडी धुवून काढायची एवढी मोटर आहे इथं.
टाइम आहे का?
फर्स्ट टाइम एवढी घाण झालेली दिसली गाडी, नाही कधीच घाण नाही दिसत.
पावसाने
अहो
आता इकडे जरी उभं राहिलं तर गाडी धुवून निघते माणसाची.
पप्पा म्हणता काही मला का टाइम नाही राहत म्हणत्या.
तुम्हीच हो, मागं पा,
आम्ही पा जरा माग
मागं पा जरा माग.
आम्ही उघडून देते.
उघडून दे.
वीरा
ती बाबा कच पाहते त्या बाय.
वीरा बाय बाय.
बाय बाय कर, बाय बाय कर बाबाला, बाय बाय कर.
बाय पिल्ल्या, मला नाही यायचं.
आम्ही चाललो. मामाला पण नाही यायच्या, मामाला पण नाही यायचं. हा मामा इकडे. हा मामाला मामाला नाही यायचं बघ,
बाय पिल्ल्या,
टँकरवाला बी नाही तर समोरून घेतलं तरी काय अडचण भरून जाईल.
मामाला नाही यायचं. दरवाजा लावू, दरवाजा लावायचा.
लावू का?
ती म्हणते लाव म्हणते.
वीरा बाय.
मामाला नाही यायचे बाई. मामाला मामाला सांग कुठे चाल,
कुठे चालली? वीराला काही घेणं नाही मम्माचा. मम्मा बाहेर उभी.
मामाला सांग, बाबालाच पाहते ती.
वीरा बाय.
बाय
बाय बाय कर, बाय बाय कर,
बाय बाय.
तुला माहिती मम्मा कुठं बसते.
बाय बाय करते पाय ना, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय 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 बाय.
बाय. कुठं बस म्हणत असं नाही तर कुठं राहते.
हा पुढं बस म्हणती,
बाय वीरा.
तिला माहिती तू पुढं बसणार ते. बाय बाय बाय, हाताचा झटका बाय Bye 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 bye, आम्ही चाललो, बाय बाय, आम्ही चाललो.
झटका. Bye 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 bye. मी नेणार जा तू आजी सोबत.
हा हा तुला नाही यायचं?
Bye Veera bye.
Bye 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 ना, हाताचा हात पाय, हात पाय, बाय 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 बाय.
बबू बबू बबू.
आता तर लय झटके चालू आहे. Bye bye bye.
तर आता आम्ही आलो शिर्डीमध्ये.
अगं ते मी भगवती नाव वाचलं होतं का?
मस्त अशी मस्त हे झालं बरं की इमारती. पहिले तर काही नव्हतं इथं, किती भारी दिसतंय आता.
हम्म.
आणि आपलं पिल्लू बघा ना,
आणि बऱ्याच दिवसाचं इथं माझ चक्करच नाही झालेला.
पिल्लू आलं शिर्डीला.
पिल्लू साईबाबाच्या शिर्डीला आली.
हा
जय जय बाप्पा का सगळ्यांचा जन्म साईबाबाच्या शिर्डीत झाला, तुझाच फक्त संगमनेर आहे ना?
एक मस्त आहे.
पिल्लूचा संगमनेरला झाला ना?
हा, नाही तर सगळ्यांचं
बाकीच्या अख्ख्या पोरांचे संगमनेरला?
तिचा आणि माझा माझा आणि तिचा स- म्हणजे एका ठिकाणी हो थोडक्यात. संगमनेर हॉस्पिटल गव्हर्नमेंट.
संगमनेर ना? तुमचं संगमनेरला व्हायलंय का?
हा, म्हणजे तिचा खाजगी मध्ये होईल, माझा गव्हर्नमेंट मध्ये होईल, पण संगमनेरलाच होईल. नगरपालिका संगमनेरचीच आहे दोघांना, तिला पण आणि मला.
हा ना.
मग तिचा दाखला आणि माझा दाखला एका ठिकाणी निघाल. शिर्डी साईबाबा मंदिर.
आवाज पाहिजे कशी काय, आवाज पाहिजे कशी काढी.
हा.
जय जय बाप्पा कर कर जय जय बाप्पा जय.
शिजलं का सगळं? सगळं फक्त मासे राहिले बरं का रे. मग आम्ही मग आम्ही बनवणार तेवढं. बाय आणलं बाबा त्या दिवशी तू म्हणे घेऊन ये तिला. बाय आणलं बघ तुमच्या घरी. ये नको चाटू
ते वारे बाबू केशी शॉट घे.
वारे.
इले. हवे हवे आत्याच्या घरी बघ गाया बिया बघ किती.
आत्याच्या घरी कुठे आलो ग? तिला तर लय आनंद झाला बाई, तिला लय आनंद झाला.
दादा.
कोणला?
एक आहे सुनाला लय आनंद झाला तिला.
अय्यो सुनबाई आली बाई मावली.
आतू बाई कशी पाहते बाई, कशी पाहते बाई ना.
सार्थकला दे खाऊ पाहिला गार गार. सार्थक होय होय. शकू कुठे?
शाळा सगळी घेत आहे चपले.
शकुली शकुली तर दिसत आलीच नाही पुढं. मी म्हणलं शाळेतच जाईल. गेले बिताड बिताड काढून टाकलं घेतलं.
हा, इथं वेगळंच होतं.
हा आता लय मोठं केलं हो, टेन्शनच नाही राहिलं.
एकदम बसेल.
तू मस्त असं आता हे काय काय बनवलंय तू?
पाय ना उचकून पाय तू.
इकडं तर मासे अजून टोकर भर मासे बाबा बाबा.
मम्मी आणि पप्पा नाही खाती?
नाही.
मग त्यांना मी बटाट्याची भाजी भजे बिजे चपात्या केल्या.
बास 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 बास.
याच्यात धुवून काढू का आधी?
हा सासूबाई हो इकडं बा.
ते पोळं बाहेर.
इथं काय बिर्याणी? हा इथं काय
चिक्कन.
भाजी? हा इकडं काय?
पण ते त्याच म्हणल्या पहिल्या बारला बाकीचे
इथं तुमचं भाजी भाकर चपात्या काय असेल ते सगळं.
आधी तुमचं वेगळं ठेवेल, तुमचं वेगळं करून ठेवलेलं आहे.
आम्हाला नसतं केलं तर चाललं असतं.
तुम्हाला वेगळं करून ठेवलं, म्हणलं तुम्हाला खायचं नाही ना, तुम्हाला भाजी बिजी करायला, पण ते काही सुकं नाही करेल,
गरम गरम
मच्छी फ्राय.
बिर्याणी ते केलेलं आहे मी.
गरम गरम आपण पहिले लगेच खाऊ ते हे करून मासे.
हा, जाऊ दे, काही नाही.
देऊ खाली तुम्हाला मी काढून हिला.
हा द्या.
तेल टाक, तेल टाक, तेल टाक त्याच्यावर थोडं.
भाजी, बिर्याणी,
सांडलं वरगळे
हम्म काहीतरी घे ना.
भात, बाजरीची भाकर आणि इकडे ना मिस्टर बनवते मासे.
आज दाजींला
दाजींना आहे ना यांच्या हातचे खायचे होते.
दाजींला म्हणजे रुपा खाणार
हा ना.
वाकायला
रुपा ताईला नाही आवडत मासे? आवडत आहे का?
आवडत.
त्यासाठी मग आहे ना आता मस्त मासे बनवायचं चालू आहे. इकडे भाजी आणि ते झालेलं आहे. तर इथं विरा आणि ना अनु मस्त खेळतीये आणि मम्मीचं चाललंय इथं जेवण.
मी जेवते इथं.
मी केलं मग अशीच आले आले. आता हे बसले जेवायला.
ताटल्या नाही लागले हाय भांडे भरपूर. तू बस.
मासे खायला.
रुपाताईने लई मेहनत घेतली. कालवण, बिर्याणी, मासे.
आता भावाला यायचं होतं, मग काय आता भावाला हा
भाऊ डायरेक्ट या वर्षात त्या वर्षाला येतो, त्याच्यामुळे जरा.
मी मम्मीला ते मम्मी माझी आहो एवढं नका स्वयंपाक करायला लावू म्हण त्यांना.
टाइमच भेटत नाही त्याला. हा ना मग
मग मम्मीला म्हणलं अगं ते भाऊ जायचं असला की लय आनंद होतो म्हणलं रुपाताईला.
ते येतच नाही. असं आठ दिवसाला आलं आम्हाला बरं वाटेल ना. तर चालतं वर्षातून मग आम्हाला ते करावं का हे करावं असं बिर्याणी करू का मासे करू.
कधी आलो तुम्ही? कधी आलतो?
आपण सोबतच आलतो. तुम्ही आलते का त्याच्यानंतर?
दिवाळीला नाही रे
त्याच्या- त्याच्यानंतर आलतो ना, त्याच्यानंतर नव्हतं आलो की एकदा वाढदिवसाच्या नंतर.
कधी?
नाही, वाढदिवसाला नव्हतो आलो.
अरे तू वर्ष दीड वर्षाचा आलता. आम्हाला न्यायला चालतं दिवाळीला, त्याच्यावर आलाच नाही.
आला नाही.
मागच्या दिवाळीला
हा, न्यायला चालते, त्याच्यावर नाही आलो.
दिवाळीला आलता तेव्हाच मासे बनवले होते आपण.
पिल्लो.
सावलीत येते का सावलीत? हा, इथे सावलीत.
वीरा.
ए वीरा, वीरा, का ग बाबू? काय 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 काय? चल यायचं यायचं. हा, तर इकडे ना मस्त रुपाताईन त्यांचं शेड आहे, म्हणजे गाय आहे इकडं.
ते बघ ना, त्या सार्थकने एवढ्या गाय बाहेर आणल्या.
<laughs> सार्थक लय हुशार आहे.
किती हुशार आहे बाई. तिकडं माणसं बोलत आहेत, त्याच्या सार्थकने एवढ्या सगळ्या गाय आणल्या.
सार्थकला म्हणा करीन का काम पण? सार्थकची बायको करीन का असं काम?
<laughs>
हा
बाई ते
सार्थकची बायको का?
हा ना मग
सार्थक मोठा आलाय बाई, एवढं एवढं पाय ना, एवढे मोठे मोठे गाय सोडून आता एकच राहील.
त्याला आवरत बाई, मला नाही आवरत त्या कारवडी. त्या कारवडी मला नाही आवडत, त्याला आवडत तो बरोबर घेतो.
आणि ते काय सोप्या नाही नुसत्या काय सोडायच्या ना आणायच्या, पळाते त्या. ओढीत पाय ते बाय पाय ते बघ, ते कसं ओढीत पाय.
मला नाही आवडत बाई
मग मी तुला तेच म्हणलं, गाया केवढ्या आहे, कशा ओढून ओढून आणतो. शेळ्या पण आहे इकडे, गाया एवढ्या.
ते बाई सगळं त्या गोठ्यातलं आहे ना, सगळं सगळं इकडं बांधून घेतलं बाई, इकडं बांधल्या.
सार्थकने सार्थकने गाया बांधल्या एवढ्या सगळ्या, म्हणजे बदलावल्या.
ते बघ सगळ्या गाय बांधल्या.
आणि स्वच्छता पण किती अशी चिडचिड नाहीये शेड मध्ये, काही नाही.
पाय ना, आहे का शेड मध्ये अजून?
जनावर एवढे तरी पण काहीच नाही, स्वच्छता आहे खूप.
हा बाई खरंच.
नाही तर एवढे गायन ते असलं कशी चिडचिड पावसाळ्यात.
तिकडे पाहिलं लोकांची अशी चिडचिड चिडचिड चिडचिड.
एक एक
हा, दुसऱ्यांच्या लय चिडचिड राहते.
खरंच ना, किती पावसाळा आहे पण परत.
मस्त म्हणजे कधी तिकडं
हा
इथं पाणी नाही होत, खाली दगड आहे याच्या खाली
कोरड्यात कधी.
हा
हा,
मुरून जातं पाणी खाली.
मुरून जातो पाणी. आणि तुम्ही ठेप बी ठेवता ना हो, टप टपक्यान शेण परत झाडून झुडून
मग झाडून झुडून दररोज तीन टाइम झाडून घ्यायचं.
दार होऊनच द्यायचं नाही. शेण झालं का लगेच उचलायचं असं.
लगेच उचली त्या. हे बघा पोरांनी एवढ्या
तीन टाइम शॅम्पू करायला लागतो मग.
मम्मीला आश्चर्यच वाटलं सार्थक नाही एवढा एवढा.
मला नवल म्हणजे पाय आता नवल वाटण्यासारखंच त्याचा जीव तर किती घे बाई.
हा म्हणतेच ना मग.
हा त्याच्या एवढं पोर म्हणजे आम्हाला आनंद झाला.
मी पहिल्यांदा मागच्या वेळेस पाहिलं ना तेव्हा मला असंच वाटलं होतं. तेव्हा तर लहानच होतं सार्थक.
त्याचे पोरं एवढे पोरं अजून चड्डीत हागात आहे माहिती
सगळ्याच्यात हुशार आहे तो.
खरं.
त्यांच्या बॉस आईला डोळ्या पुसायला इथे
शाळेमध्ये हुशार, कोणत्या पण शाळेचं पण तसं हुशार आहे.
बरं का. त्याचे एवढे पोर आहे ना अजून आईला डोंगर ढोंग म्हणते मामाला.
हा
ते मी तर मागं म्हणले सार्थकची माझी आहे बाई, सार्थकला काहीच काम नाही.
खरंय.
जावई असंच लागे ना आपल्याला हुशार.
जवळ अडीच वर्ष झाले पण मला त्याचं काहीच ताण नाही. पण राहणार नाही घरी नाही राहणार
का हो?
हा
काम पण
हो सासूबाई, जावई असंच हुशार लागे ना आपल्याला.
खरंच बाई असं हुशारच जावायचं.
पुरीला अडचण नाही येऊन देणार अजिबात बरं का.
असे हुशार करावं लागल मला बर का, तर पोरगी देशील तू.
ए पोरीला माझ्या अडचण नाही यायची बघ, काय असं जावई असं.
जावाई ना मामा मामा सारखा राहील.
खुर्ची बस तू.
तो म्हणा तू बसून राह, मी पाच मिनिटात आलो काय
तिला म्हणा खुर्ची बस, मी गायांचं आवरून येतो.
तिला कामच करून देणार जाईल.
आमच्या सारखी जोडी राहील हो मग.
आता तो नाही, तू सांगेल तुला सुद्धा सुरुवात होईल, पोरगी देणार म्हणून.
ए का बाय काही म्हणते तू. ए, ए.
काही नका म्हणू.
ते त्याच्यावर कामच करतोय काय सार्थक.
पोरगी करायची ना आपल्या भाऊ काय ना करायची.
ते तिच्यापेक्षा भारी करायची जरा, ती नाही करायची.
काय हो तुम्ही काय द्यायची आम्हाला पोरगी अशी शेण भरायला? तुमची नका रे लय काय खुर्चीत पाय भरती.
अरे त्यांच्या काळात एका दिवस ते रोजाने माणसं ठेवतील मी तर.
हा
काय माहिती आता रोज आणि तुम्ही
हो
जमाना बदल, जमाना बदलतो.
काय सांगते पुढलं?
लोक बिझनेस करते असा एवढं गायांचा,
लोक म्हणतील
म्हणे आता पहिला
कामाला माणसं ठेवी त्या.
चांगला शिकला का नोकरी लागला म्हणून हे दोन माणसं रोज एक ठेवून द्या एक सालानी घरी.
तू शिकले देणार आहे का मला पोरगी?
हा
ती शिकलो देणार आहे पोरगी, मा पोरगी नोकरी लागलो नक्की.
हा
हा काय व्हिडिओ मध्ये पैसे काढून ठेवायला
हा व्हिडिओ पाहिला राहील बर का.
मी त्या दिवशीच नाही म्हणलं का तो पोरगा
व्हिडिओ बर का व्हिडिओ.
नाही टाकाई.
मोठं ऑफिसर कलेक्टर झालं नाही पोरगी लगेच तुला
कलेक्टर झालं देणार देतील ना मग त्याचं काय पाहिजे.
बरं, आजपासून याला सुरुवात करते.
बघ बर का.
काय काय असं येतं बर का, काय काय असं येतं म्हणजे आ, पो- दुसऱ्यांचं उदाहरण सांगते.
हा
ज्यावेळेस ते पोर असते का त्यावेळेस ना द- अ, पोरीवाला काय म्हणतो मी अशाला देईन का, आणि
चार त्या कलेक्टर झाले हो तुला ती येणार वहिनी,
आणि नंतर
त्यानंतर ना
वावतय वावतय
ती वहिनी.
नंतर बरंच द्यावं लागतं.
माझा शब्द ऐका ना, आणि त्यानंतर आहे ना तो जे पोराला नाव ठेवलं राहतं का ते मोठा कलेक्टर होतो, आणि त्यावेळेस बळच मानते तरी ते पोरग करीत गाड्याला ते
असं घडलेलं आहे ना गं.
अरे हेच करायचे नाही गरीबाची काला करशील मग.
काय असं का असं
भाऊ,
हा तुमचं पोरग कलेक्टर झालं तुम्ही आम्हाला ओळख द्याशान का?
आले कान काकाने काय ठेवलं रे?
आमचा काय शिकवतो भाऊ एवढा.
कम नाही शिकणार तुम्ही त्याचं काय पाहिलं.
ठीक आहे.
काय माहिती आता शिकवतो का
काय सांगता येत नाही कोणाचं काही.
तुम्ही आता एवढ्याला पोरींना पार दहा दहा हजार भरून तिकडं लोणीला पाठवित्या, पोराचं का नाही करायचं का ग?
करतोय.
हा.
नाही पुरीची आता बारावी तेरावी
नाही, पोराचं आपण टाकलंच बाहेर पण.
मग अहो कोणाचं नशीब कोणी पाहिलं नाही, म्हणलं कोणाचं नशीब कोणी पाहिलं नाही.
दहावी झाली का छकुलीचं काहीतरी करायचं पुढं, लय नाही शिकायचं. दहावी झाली, हिची हाईट जादा आहे ना, पोलीस भरती मध्ये छकुलीचं दहावी झाली
हा
हम्म.
सगळं पाहिजे आता काय आपण काय.
पोलीस भरती मध्ये तिची हाईट बीट बरोबर बसल.
हाईट खरंच चांगली तिची वाली.
फॉर्म बिम सुटलं की भरून.
होईल तिची असं वाटत आहे मला.
मामावरच पडली छकुली.
हा उंची उंची चांगली आहे. आताच किती उंच दिसते.
या मग दोघांपेक्षा उंच आहे.
तुम्हाला दोघांना कधी आता ती डावलणार रे.
हम्म.
हाईट लयच उंच आणि हात पहिले लांबट लांबट
आम्हाला काय, आम्हाला
हा.
हा नाही नाही इथे खोलीत अजिबात नाही सोबत.
तिचे हात पहिले लांबट लांबट आहे. ती पोरं
मला फक्त ती सोनी सार्थक.
हम्म.
हा
ती जर पोरगा असते तर लयच हायटेड असते.
मग काय झालं एवढा,
जो जो जर पाहिला पोर एवढा एवढं काय झाला.
मस्त तिकडे कुटी मशीन आहे. त्याच्यानंतर
मग काय आता हाताखाली.
अरे मग सारखं नसतं रे.
मग तुला तुझी कोणी केली असती
अरे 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 अरे.
अगं तुमची पोरगी कोणी केली असती सांग?
हा ना.
पोरगी कोणी केली असती?
या पोराने केली असती का एवढ्या मोठ्या?
या पोराने कसं काय केली असती?
असं आहे ते.
सुट्ट्या कधी मग दिवाळीला? मग दिवाळीला कोण कोण येणार आहे?
सगळ्याच या बरं का पुरींना दिवाळीला.
आता रक्षाबंधनला आहे ना?
आता तिकडे काय जायचं नाही बरं का, आता इकडे गाडी वळवायची आपली.
नाही, रक्षाबंधनला सुट्ट्या नाही.
हा येतील ना घ्यायला.
तर न्यायला यायचं तर येतील मग.
किती एक तासाचा रस्ता.
मी ना मला काय, मला फक्त फोन करता पूर्ण यायचंय.
त्याला फोन का आता लव.
रिकाम्या ज्यावेळेस टाइम भेटेल त्यावेळेस शंभर टक्के. एवढे दिवस सुट्ट्या भाऊ या दिवशी ये.
तर आता कसं आहे, तेव्हा फरक होता आणि आता कसं मी
हा नाही आता
आता कसं आहे, मी जरी निघून आलो तर हे घरी राहते इथं जवळ
राहील ना तिथं, मी घरी राहील ना तेव्हा तिथं
हा.
वीस
एकवीस जण आहे. तू एक विचार कर, एकवीस जणांना पुढं असं
खरंच ना बाई, किती पार.
आणि दोनच माणसं आहे, दोनच माणसं आहे, एकवीस जण सांगा
चारा घेऊन जावा लागतो. बाई त्या लेकरांनी पाहिलं
हम्म.
वरून तीन पोर.
का? लेकरांनी पाहिलं का? गाया बदलून तेवढं झाडलं.
सगळं काम करणार.
हा ना बाई, मला तर नवलच वाटलं हो.
किती हुशार आहे ना.
पुरंगट आलं काय होय?
लय हुशार आहे अगं सारिका.
पुरंगट आलंय वाटलं आमची गाडी इथंच गुंतली.
हा निघून जायचं.
मी मला काहीच नाही लागत बरं का.
तुम्हाला मी नाही काही देत, फक्त घरात या.
नाही, मी काहीच घेणार नाही. मी त्याच्यामुळे मी याला नाही वाटत काही.
नका ना घेऊ, मी कुठं तुम्हाला काय देते.
नाही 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 नाही.
इकडे पाच मिनिटं तुम्ही बाई इकडे.
अहो असं नसतं पण.
असंच असतं.
मी प- परत आलो असं.
तुम्ही कधी यायचं उद्या?
नाही नाही, मी परत आले नाही मग. तीच नाही साडी काय बाबा.
हा धर खोलवर कश काय बघू दे रुपाची साडी.
जरा बघा रुपाताई.
ए धर रुपा. रुपाला आता असा कलर होता का नाही रे?
हा, आमच्या इथं लालच होती ना. पण बरं, याच्यात वेगळा सूत आहे ना, सूत वेगळं आहे.
हा नाही येत होता. चांगली.
कलर हिरवा आहे थोडासा.
आणि अं,
हम्म?
तुला आणली, तुला ती द्यायला नाही आणली कोणाला, नाही तर परत मग काय.
हा ना मग मला. नाही नाही, तू ही साडी कंची मी कोणाला दिली का?
नाही नाही सांगतो, साड्या चांगल्या राहत्या आणि तू नाही तर कर द्यायचे काम.
नाही चांगली.
हा
सूत चांगलं आहे हिचं, मऊ आहे मस्त.
चांगलं आहे कापड हम्म.
तेच ना मग.
चांगली.
ती काय अशी नुसती दाखवायला नाही आणली, घालायची.
आता घाली ना, आता याला घालून ये कार्यक्रमाला.
हा
हम्म?
रक्षाबंधन नाही ना.
नाही तर रक्षाबंधन याला पटा होईन, त्याच्यामुळे नाही येणार आहे ना.
रक्षाबंधनला आधी नाही का? रक्षाबंधन
रक्षाबंधन येणार आहे ना.
किती दिवस राहते रे पुढं? आठ दिवस.
ऐक ना, सगळ्यांना दिवाळी सणात पोरीला द्या पाठवून.
पाच पाच का सहा दिवस, पाच सहा दिवस आहे.
आठ लागेल ना.
पडशील खाली, तुला माहिती.
वीरा.
चालू आहे नाचायचं काम.
तू एकदम वर वर लाव हा.
ते बिघड होतं नाही का?
तिच्या डोळ्यात पडा ना.
काय पाहू राहिली काय ना आज लईच पाहते पिल्लू, लय पाहते पिल्लू.
सगळं पाहून घेता.
दे ना माझे पैसे दे ना. हं? दे ना, दे ना, दे.
आता परत उभा व्हिडिओ करा, परत लगेच जायचं.
दे दे दे
आत्याने परत पैसे दिले.
हो, तर पैसे घ्यायचं त्याला कशी स्कीम घेते.
दे अंदो. दे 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 दे. हं, हं.
अरे हो,
दे आमचे पैसे दे दे. अगं बाय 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 बाय, आता तिला राग आला, तिला राग.
चुरगळले जात. काही नाही काही नाही काही नाही काही नाही काही
हात नको.
तिला फाडता नाही,
नाही करणार, चुरगळ होती जाऊ दे,
अंदा
फाडता नाही येत तिला.
फाटती नाही ती.
धर ना अंदा.
हा हा
एवढ्याशा जीवाला किती कळवतं बाई.
घे ना, घे. द नको नको, बरोबर घे. आणि the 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 का लागत पैसे?
हात करतोय ना.
हा हा हा. अय्यो, लय पैसे किती, लय पैसे किती. हा पप्पा म्हणतो माझी पोरगी लय छान आहे, कस का पैसे किती,
असं
ते कळत तिला
पैसे कस काय घ्यायचे तुला?
पाच पाच
बर का, ए ते कळत मग काय घ्यायचं काय नाही घ्यायचं सांगेल.
पप्पा वाणीचे हुशार आहे का? मम्मीला काय करत नाही पैसे रे तुझ्याला आहे ना?
ती पार पप्पाची डुप्लिकेट आहे.
आहे ना बाई? कोणाची ती, पप्पाची का मम्मीची?
खरंच बाई.
पाहती किती लाग लाग, लय लाग लाग पाहती.
पप्पाचीच पोरी पप्पाच्याच राहत्या.
कोणी लाग येतो बोलले पप्पाला?
आ पप्पाला बोललं राग आला बर का.
राग येतो तुला पप्पाला बोलले? हानू पप्पाला तुया हानू हानू नको.
नाही म्हणते, मान आली ती बा.
आ पाहिला
आ
मान आली.
पप्पाला आला नको
अयो, ललायला लागली तिथं, ललायला लागली.
नको म्हणते बाई. भाषा सगळी कळत.
आणि पप्पाला हाणणार आहे मी आता. हम्म हानू को ललू
अशी अशी
पाहिलं किती राग आला, किती राग आला पप्पाला हाणणार आहे म्हणलं.
येत का लागत? पप्पाला हाणायचंय आता, असं हाणायचं, असं असं हाणते पप्पाला मी चांगले.
पप्पाकडे पाहते पाहिलं का
हा
चल चल आपल्याला जायचं, आपले पैसे भेटले आता, चला.
द्या आमचे आमचे पैसे द्या, द्या दा द्या ना. हा
बाई.
आवडत.
काय देते मग मला द्या, दे ना.
नाही नको द्यायची नाही आता, रडायचं हा आता रडायचं.
नको आता ललायचे ललायचे.
रडायचं नाही, नाटक आहे.
आ नाटक करती? आ का बाई?
किती कळत बाई.
सार्थक कुठे आहे आमच्यावाला सार्थक? अयो सार्थक म्हणले रडती, सार्थक म्हणले रडू राहिली तू. अरे पैसे नको नको नको, आता रडायला कुठं तुटेल बिटेल आहे का पाय?
आता रडायला होता.
आहे का तुटेल?
तोंड पाहिलं कसं केलं, पाहिलं तोंड कसं केलं ते असं
आहे. आ वाकुला दाखी ती. आ का ग ठोक्या दुखी हानू का वाकुला दाखी ती?
वाकलं दाखवलं आत्याला.
आ थांबते की थांब ना, जायचं जा, आम्ही नाही थांबणार तुम्हाला इथं.
त्या बरं का दिवाळीला
तुम्हाला आत्ताच आमंत्रण बघ छप्प
आजच आमंत्रण आहे.
आणि घर भरलेलं तर या सगळे, पण सुट्ट्यांना दिवाळीच्या टायमाला येतील ना मग तिकडं मस्त मोकळं पटांगण.
सुट्ट्याला.
रक्षाबंधनचं कसं काय
रक्षाबंधनला आता एक दिवस तिकडे जाऊ मग एक दिवस.
काय द्यावं लागेल.
हम्म. नाही का ते मारायला लागतं. जाऊ दे, कसं घर आहे काय आहे? हम्म? तुझ्या बंगल्यावर नाही हा आहे का नाही बाई? बाय बाय कर ना तुला आता.
बाय बाय कर, बाय बाय कर आतुला, आतुला बाय बाय. आम्ही चाललो, बाय बाय कर, बाय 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 कर, बाय बाय कर.
हात कर ना वर, असं वर हात कर, कर असं वर हात. हसली हसली आताची हसली.
आम्ही चाललो म्हणा, चाललो आम्ही, आम्ही चालतो.
हा हा बाय बाय कर बाय.
बाय बाय हात केला पण हा बाय बाय करतो ग लेकरू, बाय बाय हात पा करते, बाय बाय कर, चला बाय बाय.
हम्म हम्म बाय बाय अंजा.
हा, तुळस लागते दारामध्ये.
पाहू शकू कशी आहे.
अगं थोडी खाली माती टाकी.
बस झाली ना एवढीच, काल
हा, ही माती ना काढूच नका
ही काढायचीच नाही, काढायचीच
काढून राहिली आता.
हा, अशीच लावा.
नाही.
बस झाली ना आज. प्लॅस्टिक बिश घाला त्याला.
हे झाड देते एक काढून. देऊ?
कशाच?
हा, या असंच न्या. त्या लावलं त्याच्यामध्ये.
लावतील का मध्ये?
हा, लावू ना. घ्या ना एक कॅरी बॅग.
एक कॅरी बॅग आण बरं.
ए मम्मी.
ते मग बरोबर उगलं उगल. हे बघा, असंच लावून द्या.
कोळम्यात लावून ठेवा आता ते मोठे कोळमे दोन पडे
अरे मग त्या कोळ्यामध्ये दिली अशी काय अडचण?
नाही नाही,
नाही नाही,
त्याच्यात ठेवून
दोन कोळमे पडेल मोठे.
ते कुठे त्या बादली
घरी आहे.
मोठे कोळमे असे
बाद्या नका मस्त कोळमी.
कॅरी बॅग घे एक.
हा, ते आहे म्हणा. त्याच्यात ठेवून देतील तात्पुरती, मग बांधकाम झालं साईडला लावून एक एक काडी लावून आणि द्यायची.
कोळप्यात असं बघ, असं येडं वाकडं. पिशवी आण ना. मग हे ना, हे असं जाऊ कुठला का जागोजागी लावून द्यायची. तुम्ही लावलं का?
हम्म. एक बारकी लावली ती एक बारकी लावली.
हा? एका काडीत एवढं होतं?
लय भारी.
हा, मग हे आता एक एक काय तिकडे आपण
बरोबर पडलं.
हा,
या इथं खड्डा एकदम जायचं.
या खाड्यात
घरभरणीला
पाऊस नाही, बरं झालं, तुमचं नशीब चांगलंय
तो खड्डा आहे ना, असं नाही उतरायचं, असं उतरायचं ना, मग असं व्हायचं, तेव्हा तो बरोबर जात त्याचं.
त्या पद्धतीनं. हम्म?
घरभरणीला या.
सगळे या तसं सगळं परत फोन करणारच आहे मी त्यांना, फोन करावाच लागेल ना.
हा येऊ.
सार्थक लय हुशार बरं का
खाली जा.
बायको चालली ना.
सार्थक खरंच.
हा.